स्काउट
थोडं कार्यक्रमाचं नियोजन वेळ झाल्यामुळे सगळ्यांचीच घाई आहे, सर्व आम्हालाही मान्य आहे, परंतु आपण फक्त शेवटचे 5 ते 10 मिनिटं आमच्यासाठी काढा आणि सगळे पालकांनी रांगेत वाटप चालू होते.
कलाध्यापक संघ आणि शारदा इंटरनॅशनल स्कूलच्या वतीनं जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये चित्रकला स्पर्धा आणि समूहगायन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. आणि खरं तर आम्हाला अपेक्षा नव्हती एवढा उदंड प्रतिसाद या स्पर्धेला मिळालेला आहे.
संयोजकांना विनंती आहे की त्यांनी थोडं वाटप चालू करा एका साईडला.
साधारणतः 5000 विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आणि त्यांचे पालक पण या ठिकाणी उपस्थित होते.
चला संयोजक सर, एक उठायचं नाही कोणी, सर्टिफिकेट गेले पलीकडे तसंच तिकडे वाटू.
या सभेसाठी माननीय जिल्हाधिकारी तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी, आमचा शिक्षण विभाग यांनी सगळ्यांनी अतिशय काटेकोर नियोजन केलं होतं.
आता इकडून वाटप करते वेळी पाठीमागे कुणी येऊ नका, पाठीमागे येऊ नका, इकडे रांगा करा. ते मुली जे उठतायत इकडे कुणी यायचं नाही, जागेवर बसायचं.
आणि प्रथम बक्षीस जे या स्पर्धेमध्ये 3 गटामध्ये प्रथम बक्षीस सायकल, द्वितीय बक्षीस स्मार्ट वॉच आणि तृतीय बक्षीस गिफ्ट हॅम्पर आणि अनेक उत्तेजनार्थ बक्षीस या स्पर्धेमध्ये देण्यात आले.
10 मिनिटामध्ये एवढे गट्ट सर्टिफिकेट वाटून होतील, 10 मिनिटात, 1 मिनिट सुद्धा जास्त आणखी संयोजक मॅडम घ्या इकडे.
खरं तर निखळ आनंद त्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आणि त्यांच्या पालकांचा आम्हाला पाहता आला. याचा खराखुरा आनंद आज आम्हाला घेता आला. त्याबद्दल स्काउट गाईड आणि आयोजक या सर्वांचं मी शिक्षण विभागाच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम आम्ही यानंतरही आयोजित करू अशी खात्री बाळगतो.
उभा राहिलेल्यांना देऊ नका, खाली बसले तेवढ्यांना द्या, पाठीमागे कुणी येणार नाही सर्टिफिकेट वाटप करते बाळा स्काउट गाईडचे विद्यार्थी पुढे या.